आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. महिला कलाकाराशी प्रेमसंबंध, सोनं अन् अडीच लाखांचा फोन गिफ्ट, उपसरपंचाच्या गूढ मृत्यूमागे कोण? कलाकेंद्रात तिच्या नादापायी गोविंद बर्गेंनी सगळं गमावलं आणि स्वतःला संपवलं. ती पूजा गायकवाड कोण? शेवटची इन्स्टा पोस्ट व्हायरल. कलाकेंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या बीडमधील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी बार्शी तालुक्यात आयुष्याचा शेवट केला. त्यांनी डोक्यात गोळी झाडून घेतली. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वयवर्ष 34, यांनी सोमवारी मध्यरात्री आपल्या कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर जिल्ह्यात खळबळ उडाली असून त्यामागे प्रेमसंबंधातून निर्माण झालेला वाद कारणीभूत असल्याची माहिती पुढे येते. कलाकेंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड हिच्यासोबत गोविंद यांचं प्रेमसंबंध होते. मात्र तिचं बोलणं टाकणं आणि सततचे वाद सहन न झाल्यानं गोविंद यांनी टोकाचं पाऊल उचललं असं प्राथमिक तपासातून समोर आलं आहे. त्यांनी थेट पूजाच्या घरासमोर गाडी थांबवून आत्महत्या केल्यानं या घटनेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वयवर्ष 34, यांनी सोमवारी मध्यरात्री आपल्या कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर जिल्ह्यात खळबळ उडाली असून त्यामागे प्रेमसंबंधातून निर्माण झालेला वाद कारणीभूत असल्याची माहिती पुढे येते आहे. कलाकेंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड हिच्यासोबत गोविंद यांचा प्रेमसंबंध होते. मात्र तिचा बोलणं टाकणं आणि सततचा वाद सहन न झाल्यानं गोविंद यांनी सतत टोकाचं पाऊल उचललं असं प्राथमिक तपासातून समोर आलेलं आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वयवर्ष 34, यांनी सोमवारी मध्यरात्री आपल्या कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर जिल्ह्यात खळबळ माजली असून त्यामागे प्रेमसंबंधातून निर्माण झालेला वाद कारणीभूत असल्याची माहिती समोर येते आहे. पूजा गायकवाड शेवटचं रील एका हिंदी चित्रपटातील गाण्यावरती आहे. कृष्णा चित्रपटातील झांझरिया या रिमिक्स गाण्यावर नाचताना ती एका रीलमध्ये दिसत आहे. तिनं शेवटचं रील एक दिवसापूर्वी शेअर केलेलं आहे. यापूर्वी देखील तिनं तिचा नाचतानाचे आणि इतर व्हिडिओ तिच्या सोशल मीडियावरती शेअर केलेले आहेत. 21 वर्ष पूजा गायकवाड ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामधील सासुरे गावातील आहे. 1.5 वर्षापूर्वी पूजा बार्शी तालुक्यातील थापडी तांडा या गावातील कला केंद्रात जात होती. तिथं गोविंद बर्गे आणि पूजाची भेट झाली. यानंतर पूजा पारगाव कला केंद्राकडे आली. या दरम्यान गोविंद आणि पूजा यांच्यातील मैत्री प्रेमात बदलली. यावेळी गोविंद यांनी तिला 1.75 लाखांचा मोबाईलही भेट दिला होता.
बोला.
आज सकाळी <clears throat> 8 वाजताच्या दरम्यान वैराग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सासुरे गावामध्ये पोलीस पाटलांनी एका बंद कारमध्ये, काळ्या रंगाच्या बंद कारमध्ये एक इसम मयत स्थितीत आहे आढळून आला आहे आणि त्याला डोक्याला जखमा आहेत, गाडीमध्ये सगळं रक्त सांडलेलं आहे आणि बाजूला पिस्टल, अग्निशस्त्र वेपन पडलेलं आहे अशी माहिती दिली पोलीस स्टेशनला. त्यावरून तात्काळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक गावडे आणि त्यांचा सर्व स्टाफ घटनास्थळी गेला. परंतु गाडीचं लॉक झालेली होती, गाडी बंद होती, पूर्ण लॉक होती आणि गाडीची चावी नव्हती. गाडीमध्ये पाहणी केली बारकाईने तर गाडीमध्ये इसम <clears throat> मयत अवस्थेत होता आणि रक्ताच्या थावळ्यात पडलेला होता आणि बाजूलाच स्टेअरिंगच्या बाजूला अडकून असं पडलेलं पिस्टल, अग्निशस्त्र पडलेलं स्पष्टपणे दिसत होतं. मग नंतर त्या गाडीच्या समोरच <clears throat> Prashant Gaikwad यांचं घर आहे, त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं की त्यांनीच पोलीस पाटलांना माहिती दिली. सदर मयत इसमाला ते ओळखतात आणि त्यांच्या गेल्या 1.5-2 वर्षापासून त्यांच्या घरी अधूनमधून त्याचं येणं जाणं होतं. त्यांची बहीण पूजा गायकवाड, त्यांचे काही प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे. तिला भेटण्यासाठी तो त्या ठिकाणी येत होता. नंतर गाडी लॉक असल्याने मयताच्या नातेवाईकांशी संपर्क केला, नातेवाईकांना या ठिकाणी बोलवलं. नातेवाईक येईपर्यंत आम्ही गाडी लॉक असलेली ओपन केली नाही आणि मयताचे जे सख्खे रक्ताचे नातेवाईक आहेत, सख्खे भाऊ आणि इतर, त्यांना गाडीच्या चावीने त्यांनाच ती गाडी आपण ओपन करून घेतली त्यांच्याकडून आणि आतमध्ये इसमनामे <clears throat> Govind Jagannath Barge, राहणार लुकामसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हा मृतावस्थेत असलेला मिळून आला. बाजूलाच पिस्टल, अग्निशस्त्र मिळून आलं. त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे.
आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थारोळं साठलेलं आहे. बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही. सदर पूजा गायकवाड यांचे 1.5-2 वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काय अशी घटना झाली असावी. प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत. मयत इसमाकडे सदर अग्निशस्त्र पिस्टलचं काही लायसन वगैरे आहे का? नाही. नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं, विकत घेतलं, याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत. आणि सध्या आम्ही पोलीस स्टेशनला, वैराग पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत आहोत. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत.